मुलीने आजोबाला प्रश्न केला, आजोबा, असं ऐकलं आहे आजकालच्या जमान्यात खरं प्रेम मिळत नाही किंवा मिळालं तर ते टिकत नाही, असं का? तेव्हा आजोबा म्हणाले, बागेत जा आणि सगळ्यात सुंदर फूल तोडून घेऊन ये. मुलगी बागेत गेली तेव्हा तिला एक फूल खूप आवडलं, पण तिने विचार केला, यापेक्षा अधिक सुंदर पुढे कुठेतरी भेटेल, म्हणून ती पुढे पुढे जात राहिली, पण तिला एकही फूल तितकंसं छान वाटलं नाही. मुलगी जेव्हा परत आली तेव्हा पहिलं फूल दुसऱ्याच कुणीतरी तोडलं होतं. मुलगी निराश होऊन घरी परतली. तेव्हा आजोबा म्हणाले, चांगल्याच्या शोधात अनेकदा माणसं आपलं मौल्यवान नातं गमावून बसतात. हीच आहे आजकालच्या प्रेमाची खरी सच्चाई. ती गोष्ट आपल्याजवळ आहे तोपर्यंत आपल्याला तिची किंमत कळत नाही, पण जेव्हा तिची किंमत कळते तेव्हा मात्र खूप उशीर झालेला असतो.